वेबसिरीज तर बघत असालच तुम्ही. नेटफ्लिक्सवर जमतारा नावाची एक वेबसिरीज आली होती. या वेबसिरीजच्या पहिल्या सीझनला तुफान लोकप्रियता मिळाली. त्यानंतर तिचा पुढचा सीझन आला. काही लंपट लोकांना स्त्रीच्या आवाजात कॉल करून भुलवून त्यांच्या बँक खात्याचे पासवर्ड किंवा ओ टी पी काढून घेऊन त्यांच्या अकाउंटमधून लाखो रुपये आपल्या एका ठराविक अकाउंटमध्ये, एका खात्यात वळवून घेणारं झारखंडमधल्या जमतारा नावाच्या खेड्यातलं एक सत्यकथानक या वेबसिरीजसाठी वापरलं होतं. तर डिजिटल इंडियामुळे आपले सारेच व्यवहार आता पासवर्ड, ओ टी पी या दोन गोष्टींवर चालतात. बऱ्याचदा तुम्हा आम्हालाही असले फोन कॉल्स येतात, मेसेज येतात, काही लिंक्स पाठवले जातात, मग ओ टी पी मागितला जातो. काही जण फसतात, त्यांचा जमतारा होतो. काही हुशार असतात तुमच्या आमच्यासारखे, ते या कॉल्सवर मनसोक्त शिव्या देण्याची प्रॅक्टिस करून घेतात. तर हा जो ओ टी पी नावाचा प्रकार आहे तो फार महत्त्वाचा आहे, हे आपल्याला आता चांगलंच समजून चुकलेलं आहे. डिजिटलमधलं सारं काही हे ओ टी पीवर चालतं या संभ्रमात असलेले काही लोक असेही आहेत की जे आपल्या चुकांवर पांघरून घालायला सुद्धा ओ टी पीला जबाबदार धरत असतात. आता लोकसभेच्या निवडणुकांमध्ये यावेळेस इंडिया अलायन्स आणि मविआला अनपेक्षित असं यश मिळालं, त्यामुळे ई व्ही एम हॅक होते या विषयाला कोणी हात घातला नाही. भाजपा आणि Modi E V M hack करूनच सत्तेवर येतात असा आरोप सतत केला जायचा. ई व्ही एमच्या नावानं गळे काढले जायचे, ते प्रकार यावेळी फारसे झाले नाहीत. ई व्ही एम हॅक होत नाही हे जगभरातल्या संगणक तज्ज्ञांनी शंभरदा सांगूनही सोयीस्करपणे जेव्हा हवं तेव्हा ई व्ही एमच्या नावानं गळे काढण्याचा कार्यक्रम हा आजही केला जातो. याच निवडणुकांमध्ये मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात जी काटेकी टक्कर झाली आणि त्यात कधी हा सरस तर कधी तो सरस असं करत करत सरतेशेवटी एका मतानं उबाठाचे उमेदवार अमोल कीर्तीकर जिंकल्याचं घोषित केलं गेलं. पण पोस्टाने आलेल्या मतपत्रिका मोजायच्या राहिल्यात हे लक्षात आल्यानंतर लगेच हा निर्णय होल्ड केला गेला आणि त्या मतपत्रिका मोजल्या गेल्या. त्यातली एकोणपन्नास मतं ही शिवसेनेच्या रवींद्र वायकरांना मिळाली होती. अर्थात अमोल कीर्तीकर जे आधी एका मतानं जिंकलेत असं घोषित केलं गेलं होतं त्यांना अठ्ठेचाळीस मतांनी पराभव पत्करावा लागला. तर यावर हरकत घेतली गेली, फेर मतमोजणी झाली, पण यावेळीसही निकाल तोच, ravindra waykar हे एका मतानं जिंकले होते. उबाठा गटानं या निर्णयाला निवडणूक आयोगात चॅलेंज केलेलं आहे. हायकोर्टातही त्यांनी याबाबत एक तक्रार अर्ज दाखल केलेला आहे. महाराष्ट्रात एकवीस जागा लढवून नऊ जागा जिंकणाऱ्या उबाठा गटाला नऊ जागांवरच्या विजयात ई व्ही एम हॅकिंगचा संशय वाटत नाही. त्या ठिकाणचे निवडणूक अधिकारी, स्टाफ, पोलीस हे सगळे धुतल्या तांदळासारखे. पण गोरेगावच्या नेस्कोमधल्या मतमोजणी केंद्रावर धांदली झाली, गडबड झाली. निवडणूक अधिकारी करप्ट आहेत, त्यांना ऐनवेळी फोन फोन आला वरून आणि त्यांनी आपला निर्णय बदलला, असे अनेक आरोप आपले विश्वप्रवक्ते संजय राऊत करत आहेत. ही एक जागा शिंदेच्या उमेदवारांना जिंकल्याचा पोटशूळ एवढा मोठा होता की बाकीच्या नऊ जिंकलेल्या जागांचा आनंद या पराभवापुढे फिका पडला होता. हे सारेच निकालावर टोचून बोलत होते, आजही बोलतात. त्यात भर म्हणून यांच्या हाताशी असलेला लोचट चाय बिस्कुट मीडिया त्यांच्या मदतीला धावून आला आहे. मुंबईतलं एक सायन दैनिक आहे mid-day, जे कधीकाळी त्यात छापून येणाऱ्या उघड्या नागड्या पोरींच्या चित्रांसाठी फेमस होतं. mid-day मेट नावाचं एक फोटो कॉलम होतं, त्यात अर्धनग्न मॉडेलचे फोटो छापले जायचे आणि त्या फोटोंसाठी काही आंबट शौकीन लोक, इंग्रजी वाचता येत नसेल आणि वाचलेलं समजत नसेल तरी हातात mid-day घेऊन फिरायचे. असो या मिड डेमध्ये अगदी जे काही छापून यायचं त्याबद्दल मला फारसं बोलायचं नाही, पण यावेळेला अगदी पहिल्या पानावरून एक मोहीम चालवली गेली होती. त्यात उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघात लागलेला निकाल हा कसा चुकीचा आहे यावर रोज नव्यानं काहीतरी छापून येत होतं. पहिल्या कॉ कॉलमपासूनच, पहिल्या बातमीपासूनच मला थोडाशी डाऊट आला, थोडी शंका आली की काहीतरी narrative setting चं काम चालू आहे. रोज नव्यानं काहीतरी छापून येत होतं. त्यातलीच एक स्टोरी म्हणजे नेस्को या मतमोजणी केंद्रात उमेदवार ravindra waykar यांचा नातेवाईक मंगेश पंडिलकर हा स्मार्टफोन घेऊन दिनेश गुरव या मतमोजणी कर्मचाऱ्याशी संपर्क साधून त्याच फोनचा वापर करून ओ टी पी जनरेट करून ई व्ही एम हॅक करून ई व्ही एमशी संपर्क जोडत होता. एकदा का ई व्ही एमला अनलॉक केलं की त्यात खटाखट खटाखट मॅन्युअली मतं घुसडता येतात. शेवटी सगळेच त्या पप्पूच्या टीममधले, खटाखट हे सगळं त्यांना जमतं. ओ टी पीनं ई व्ही एम यांच्या बापानं उघडली होती. अहो, प्रत्येक ई व्ही एमवर त्या मशीनवर मतदान संपल्यावर लावलेल्या सीलवर, म्हणजे एक सील लावलं जातं, त्या सीलवर झालेला जो झालेल्या मतदानाचा जो आकडा आहे तो लिहून त्यावर केंद्रप्रमुख आणि त्या बूथवरच्या उपस्थित उमेदवाराच्या पोलिंग एजंटची सही घेतली जाते. मग ज्या मशीनच्या आत समजा पंधराशे मतं पडलेली आहेत, नोंदवली गेलेली आहेत, असा आकडा त्यावर लिहिलेला आहे, त्या मशीनला काउंटिंग मशीनशी जोडल्यानंतर जर सगळ्या मतदार म्हणजे उमेदवारांची मतं मोजली तर ती सोळाशे दाखवत असतील तर ते वादग्रस्त ई व्ही एम बाजूला काढून ठेवलं जाईल की, कारण गडबड आहे, मतदान प्रत्यक्षात पंधराशेचं झालेलं आहे, इथे सोळाशे सतराशे दाखवत आहे, म्हणजे काहीतरी घोळ आहे. तर हे उघड आहे आणि असं कोणी करत नाही सहसा. आणि हे जे काही E V M machine counting मशीनला जोडलं जातं तेव्हा अशा वेळेला उमेदवारांचे प्रतिनिधी हजर असतात, त्या हरकती घेतात. मग मला सांगा, हा जो मंगेश पंडिलकर आणि तो गुरव, दिनेश गुरव नावाचा जो माणूस आहे, त्यांनी त्यांच्या मोबाईलवरून ओ टी पी जनरेट करून ई व्ही एम हॅक कशी केली? ज्या अठ्ठेचाळीस मतांनी अमोल कीर्तीकर पराभूत झाले ती मतं तर पोस्टल बॅलेट आहेत. मशीनमध्ये म्हणजे ई व्ही एममध्ये तर जवळपास समसमान मतांचा आकडा दाखवला जात होता मोजणीमध्ये. पण मिड्डेतल्या आमच्या चाय बिस्कुट यांनी बाळबोध वळणाची, जे चांदोबा चंपकमध्ये कसे पोरांच्या मनाशी खेळ खेळणारे जे कथा असायच्या तशी एक कथा कथा रचली यांनी की मतमोजणी केंद्राच्या आत असणाऱ्या रवींद्र वायकरांच्या नातेवाईकांना मोबाईलच्या मदतीनं ई व्ही एम हॅक केली. बरं, ही चाय बिस्किट स्टोरी चालवली पण जोरदार, प्रिंटमध्ये छापून आली. मग ती स्टोरी लागलीच, आपल्या काही चॅनल्सने उचलली आणि दे मार बोंबाबोंब सुरू. पोलिसांनी या गोष्टीची दखल घेत या दोन्ही तरुणांची चौकशी केली, त्यांचे मोबाईल जप्त केलेत आणि आता फॉरेन्सिक चेकला पाठवलं. त्यातून काय निष्पन्न होईल ते अहवाल आल्यावर कळेलच आपल्याला. या फोनचे सी डी आर म्हणजे कॉल डिटेल्सही काढलेले आहेत. प्राथमिक तपासात काही निष्पन्न झालेलं नाही आणि होऊ शकत नाही. चार जूनला मतमोजणी सुरू असताना ई व्ही एममधून बाहेर आलेला जो आकडा आहे तो हा अमोल कीर्तीकर यांना आघाडी देणारा होता. भले ती आघाडी आधी अठ्ठ्याहत्तर मग चोवीस असं करत करत एकवर आली होती, पण एका मताने जिंकला म्हणजे जिंकला. पण इलेक्ट्रॉनिकली ट्रान्समिटेड पोस्टल बॅलेट सिस्टीममधून सर्व्हिस वोटर्सनी कास्ट केलेले वोट्स जेव्हा काउंट केले गेले त्यात कीर्तीकर पराभूत झाले. या दोन्ही मशीन्स म्हणजे ई व्ही एम आणि E T P V S या काही हॅक केल्या जात नाही, करता येत नाही. मोबाईलने कनेक्ट करून ओ टी पी जनरेट वगैरे तर अजिबातच होत नाही. असा कुठला एस ओ पीच नाही आहे, म्हणजे अशी कुठली पद्धतच नाही आहे की कुठेतरी मोबाईलने तो ओ टी पी जनरेट केल्यानंतरच तो ती मशीन उघडली जाते, असं काही नाही आहे. आणि हे मी नाही, तज्ज्ञ सांगतायत, निवडणूक अधिकारी सांगतायत. मग अशा भंपक कहाण्या रचून हरलेल्या जागेवर पुन्हा निवडणूक व्हावी किंवा तो निकाल रद्द करण्यात यावा यासाठी मीडियाने जो मोठा खेळ चालवला होता तो काल उघडा पडला. मित्रांनो, हा जो काही मीडिया मीडिया आपण जो बोलतोय, जो narrative setting करतो, अशा पद्धतीच्या मालिका चालवतो, हरलेल्या जागेवर पुन्हा निवडणुका व्हाव्यात यासाठी प्रयत्न करताना दिसतो, हा एवढा स्ट्रॉंग आहे ना, या मागच्या लोकसभा निवडणुकीत आपल्याला दिसला तो एकतर्फी दिसला. आता एक अशी घटना, असा प्रसंग तुम्हाला सांगतो की तो प्रसंग जेव्हा तुम्ही ऐकाल तेव्हा तुम्हालाच आश्चर्य वाटेल की ह्याच आम्हाला जसं बोललं जातं तुम्ही चाटुकार आहात, एका बाजूने बोलता, ठीक आहे, आम्ही आमच्या विचारधारेशी प्रामाणिक राहून बोलतो, आम्हाला कोणी पत्रकार म्हणावं अशी आमची इच्छा नाही. पण जे स्वतःला पत्रकार म्हणवतात, हातात ते तो दंडुका बूम घेऊन फिरत असतात, या मंडळींच्या मनात किती बायसनेस आहे, म्हणजे किती एकांगी पत्रकारिता त्यांच्यात भिनलेली आहे हे तुमच्या लक्षात येईल. ठाण्यातल्या होरायझनमधल्या काउंटिंग सेंटरमधली ही घटना आहे. तिथे सकाळी सकाळी जेव्हा मतदान केंद्रावरती मतमोजणीचे ट्रेंड सुरू झाले, तिथे एक मोठ्या स्क्रीनवरती देशभरातल्या निकालांचं एक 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 करत विश्लेषण येत होतं, आकडे दिसत होते. त्यात झालं असं की वाराणसी या मतदारसंघात नरेंद्र मोदी हे तिसऱ्या फेरी अखेर पिछाडीवर आहेत असं जेव्हा उद्घोषित झालं त्या स्क्रीनवर, तेव्हा एक कंपू जो बसला होता पत्रकारांचा, तो एवढा खुश झाला आणि जणू त्यांना आनंदाच्या उकळ्या फुटल्या या आवेशात त्यांनी किंकाळ्या वगैरे मारल्या आणि जिंकल्याच्या आविर्भावात ते एकमेकांना टाळ्या देत होते. तिथे एक निवडणूक अधिकारी होता, त्याने त्यांना भानावर आणलं की अरे तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही इथं तटस्थपणे इथे जे काही चाललंय त्याचं वृत्तांकन करायला आलेला आहात की तुम्ही कुठल्या एका पक्षाचे कार्यकर्ते आहात. कारण पक्षाचे कार्यकर्ते प्रतिनिधी जे आहेत उमेदवाराचे ते तर आहेत प्रत्येक टेबलवरती. तिथे जसा जसा कल येतो तसे तसे ते खुश होतात, एकमेकांशी असं खाणाखुणा करून आपला आनंद व्यक्त करतात. पण तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही तटस्थपणे वागलं पाहिजे, तुम्ही कसला आनंद व्यक्त करताय? म्हणजे ही सगळी जी मीडिया होती यावेळेला ती झाडून भारतीय जनता पक्ष आणि मोदींच्या विरोधात होती. ही त्यांची मानसिकता होती विरोधातली, ती उघड झाली. त्यानंतरची एक घटना, ठाण्यातला निकाल जाहीर झाला, राजन विचारे हरले, नरेश म्हस्के जिंकले. शिवसेनेचा एक कार्यकर्ता या चाय बिस्कुट मीडियांच्या एका म्होरक्याला पेढा भरवायला गेला. आणि मी म्होरक्या यासाठी म्हणतोय की तो एका मोठ्या चॅनेलचा एक वरिष्ठ संपादक आहे. त्या व्यक्तीने तो पेढा नाकारला आणि स्पष्ट भाषेत म्हणाला की गद्दारांचे पेढे आम्ही खात नाही. म्हणजे ह्यांनी कुठला निर्णय घेतला शिंदे आणि शिंदेच्या सहकाऱ्यांनी, किती गद्दारी असते. महाविकास आघाडीने जो काही कारभार केला, सचिन वाझे शंभर कोटीची वसुली, मनसुख हिरन, अँटिलिया, त्यानंतर तो शाहरुखचा पोरगा आर्यन खान, कंगना राणावत, सुशांत सिंग, दिशा सालियन, हे सगळं करणारे, कुकर्म करणारे, हे जी काही अशी एक विलनची गँग होती गब्बर सिंगची, त्यांच्याबद्दल तुमच्या मनात सॉफ्ट कॉर्नर आहे. आणि ते सहन न झाल्यामुळे ज्यांनी स्वाभिमान आपला कुठे हर्ट होतो हे पाहता पक्ष सोडून बाहेर पडले ते गद्दार. हा बायसनेस जो आला आहे या मीडियामध्ये आणि त्यात मोठ्या प्रमाणात हा जो काही मेनस्ट्रीम मीडिया आहे तो ज्या पद्धतीने एकाच एकाच आघाडीला पाठिंबा देतोय, त्यांची पाठराखण करतोय, त्याची वारंवार उदाहरणं आपल्याला दिसत आहेत. त्यातलं एक उदाहरण हे ताजं उदाहरण आहे, जे मी दोन प्रसंग यापूर्वीचे सांगितले की यातून त्यांची मानसिकता दिसून आली आपल्याला. पण गेल्या चार दिवसात जे काही मिड-डेने चालवलं होतं तो इम्पॅक्ट एवढा मोठा होता की लोक विचार करायला लागले होते. म्हणजे narrative setting, देवेंद्रजी मागे बोलून गेले की केवढ्या मोठ्या प्रमाणात narrative setting झालं ते आम्हाला तोडता आलं नाही. पण narrative setting निवडणुका होऊन गेल्यानंतरही आता हरलेल्या जागेवरच्या ज्या नव्या संघर्षात कुठेतरी आपल्याला narrative setting करता येते का हे पाहून मिड-डेला हाताशी धरून ज्या पद्धतीचं हे जे काय चालू होतं, हा जो काही खेळ चालू होता तो काल उघडा पडला.
आता या निवडणूक आयोगाच्या वतीनं ई व्ही एम एक्सपर्ट्सकडून तांत्रिक पुराव्यासह निर्वाळा दिला गेला आहे की असा कुठलाच ओ टी पी वापरून ई व्ही एम हॅक होत नाही, ई व्ही एम उघडता येत नाही, मतं वाढवता येत किंवा कमी करता येत नाही, निकाल बदलता येत नाही. त्यामुळे झालं असं की मिड-डेला अशा बोगस बातमी छापून आणल्याबद्दल मानहानी आणि शिक्षेला सामोरं जावं लागणार असं दिसतंच. त्यांनी लागलीच आपण ही बातमी चुकून छापली किंवा ही ह्युमन एरर होती, हे सारं नजर चुकीनं झालं आहे असं सांगत दिलगिरी व्यक्त केली. पण गंमत बघा, नरेटिव्ह सेटर्स एवढे बनेल असतात की ई व्ही एम हॅक केलं हॅक केलं हॅक केलं हे जी काय बोंबा मारल्या पहिल्या पानावरून चांगल्या पाच कॉलम बातमीसकट, आणि माफी मागितली सिंगल कॉलम चौकटीतल्या छटाकभर बातमी, चार ओळीचा माफीनामा तोही आतल्या कुठल्याशा पानावर जिथं वाचक सहसा फिरकत नाहीत. म्हणजे बघा, बदनामी करताना पहिल्या पानावरून ठळकपणे करायची आणि माफी मागताना कोणालाही दिसणार नाही, आपलं नाक कापलं जाणार नाही अशी बेतानं तो माफीनामा छापायचा. गिरे तो भी टांग उपर असाच प्रकार आहे. तर मित्रो, सतत बोलून एखादं असत्यही लोकांना सत्य वाटू लागतं. म्हणजे खोटं बोल पण रेटून बोल हे जे बोलतात ना, हा नियम पाळून या लिब्रांडूनी वायकरांचा विजय हा ई व्ही एम हॅक करूनच झाला आहे हे लोकांच्या मनावर बिंबवण्याचा भरसक प्रयत्न केला, पण तो फसला. भलेही आपण चुकलोय हे सांगणारा माफीनामा त्यांनी छटाकभर छापला असेल, पण खोटं बोलणाऱ्याला नाक घासावं लागलं, यालाच म्हणतात सत्याची ताकद. अमोल कीर्तीकर हा त्या मतदारसंघातला तगडा उमेदवार होता, मान्य करा. तसं असताना त्याला सहानुभूतीच्या दोन दोन प्रवाहांची मदत मिळत होती, हेही मान्य करा. मुस्लिमांचा संपूर्ण पाठिंबा होता त्याच्या मागे. आणि महत्त्वाचं म्हणजे हाफ हार्टेडली पराभूत मनोवृत्तीतून लढणारा वायकरांसारखा विजयाचे कुठलेही होप्स नसलेला उमेदवार समोर होता. आणि असं असताना विजय त्यांच्यासाठी सोपाच होता. पण स्थानिक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, आमदारांनी ही निवडणूक आपल्या हातात घेत चुरशीची केली आणि सरतेशेवटी अठ्ठेचाळीस मतांनी का होईना विजय मिळवला. हे न पटलेलं किंवा न पटलेल्या न रुचलेल्या उबाठा गटाचा पोटशूळ त्यांना असे नको ते अवैध मार्ग, मीडियाकडून खोट्या बातम्या पसरवणं, असं करून काहीतरी मार्ग निघतोय काय बघायला हे निघाले होते. पण ही लबाडी सपशेल उघडी पडली. मिड-डेचा खोटारडेपणा आणि जमतारासारखी वेबसिरीज पाहून त्यांनी ओ टी पीवर केलेली ही टेबल न्यूज शेवटी डब्यात गेली. हा एक प्रकारचा नैतिक पराभवच आहे महा महाविकास आघाडीचा. पण तो कुठलीही मीडिया दाखवणार नाही. इवल्याच्या माफीनाम्यासारखी ही चपराक लपवली जाईल. पण जे आमच्या नजरेला पडतं ते आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं आपलं काम आहे. तेच मी आता केलं या व्हिडिओतून. पटलं रुचलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.